अ, नमस्कार मंडळी, मी आरती स्वागत करते आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Aarvish आणि Mumma. मंडळी, आज आहे महाशिवरात्री आणि महाशिवरात्री म्हटलं की आपण मंदिरात जातो, अ, महादेवांचं दर्शन घेतो, त्याच्यानंतर सर्वांचे उपवास असतात, सगळीकडे कोणी खिचडी बनवतंय, कोणी फराळाचं करतंय, ह्या सगळ्या गोष्टी आजूबाजूला सगळ्या चालू आहेत. आणि अ, खरंच या गोष्टींची मजा येते. अ, खाली सगळे व्हाईट कपडे घालून जाताना, देवळात जाताना दिसतायत, असं सगळं चालू आहे. तर अ, माझ्याकडनं तुम्हाला महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि अजून अ, सगळ्यांचे उपवास असतील, सगळ्यांना फराळाचं पण बनवायचं असेल तर आता विशाल जस्ट ऑफिसमधनं आले आहेत आणि माझं फराळाचं बनवून झालेलं आहे. ॲक्च्युली माझा पण उपवास आहे, विशालचा पण उपवास आहे. आरविशसाठी थोडंसं वेगळं काहीतरी बनवलेलं आहे. आणि आता आम्ही निघतो आहोत अ, महादेवाच्या मंदिरात. अ, तुम्हाला लास्ट टाइम मी एका व्हिडिओमध्ये अय्यप्पा मंदिर म्हणून सांगितलं होतं, तिथे कालिका माताचं अ, पण मंदिर होतं आणि या व्यतिरिक्त महादेवाचं पण मंदिर आहे. थोडं टेकडीवरती आहे, तर आम्ही तिकडे चाललो आहोत दर्शनासाठी. आणि सकाळपासून तिकडे खूप जास्त लाईन आहे, त्यामुळे आम्ही थोडं लेटचा टायमिंग निवडला. का म्हटलं थोडं उशिरा गेलो तर गर्दी थोडी कमी होईल यासाठी. आणि आता आम्ही निघतो आहोत, चला तुम्हाला पण दाखवते. आणि हो, आम्ही तिघांनी पण व्हाईट कलरचे ड्रेस घातले, म्हणजे मी व्हाईट कलरची साडी घातली, ऑफ व्हाईट कलरची साडी, आणि विशालनी व्हाईट कलरचं टी शर्ट, आरविशनी व्हाईट कलरचं शर्ट, असं मस्त तिघांनी व्हाईट कलरचे कपडे घातलेले आहेत. आणि थोड्याच वेळात तुम्हाला दाखवतो, चला मग माझ्यासोबत. तर मंडळी, आम्ही निघालो आहोत बाहेर आणि इकडे महाशिवरात्रीची ना खरं तर अशी छोटीशी जत्रा भरलेली असते, लहान मुलांची खेळणी, त्याच्यानंतर पाळणे असतात लहान लहान मुलांसाठी आणि अशी खूप धमाल असते बाळ अय्यप्पा मंदिरच्या इथे. तुम्ही बघू शकता इकडे व्हाईटने पण आरविशला आणि विशालला आणि दोघांनी पण व्हाईट कलरचं टी शर्ट घातलेलं आहे. अं, कसे दिसतात मला कमेंट सेक्शन हा काय <laughs> तर अं, मला नक्की कमेंट सेक्शन मध्ये सांगा की माझा आरू आणि विशाल कसे दिसत आहेत ते. ठीक आहे, चला तुम्हाला पण थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न करते. ॲक्च्युली लास्ट इयर खूप जास्त गर्दी होती आणि घरापासून अगदी वॉकेबल डिस्टन्स आहे. आम्ही निघालो आहोत आता आणि यावेळी तर एवढी काय गर्दी मला दिसत नाही आणि आता सुरुवातीपासूनच गर्दी असते, जत्रेत जशी गर्दी असते तशी सेम गर्दी असते इथे. तर चला मग दाखवते तुम्हाला पण. अ, जत्रेला सुरुवात झाली आहे आणि स्टॉल लागलेले आहेत. अ, तिकडे ड्रेसचा स्टॉल आहे, या व्यतिरिक्त पडदे, ह्या सगळ्या गोष्टींचे स्टॉल आहेत. एक एक करून तुम्हाला दाखवते, चला या. इकडे सगळं आपल्या लेडीजचे ज्वेलरीज भेटतात, त्याचे त्याचा स्टॉल आहे. कानातले, रबर बँड, हेअर बँड, सगळ्या गोष्टी या साईडला अवेलेबल आहेत. आणि पुढे मग इकडे बांगड्या आहेत.
आणि इकडे बांगड्या भेटतात. ऍक्च्युली थोडं लवकर यायला पाहिजे होतं, अंधार होत आलाय त्यामुळे क्लिअरली नाही दिसणार, पण खरंच खूप छान आहे. मी बघते, जर मला आवडलं तर मी पण बांगड्या घेईल. कुर्तीज आहे, कुर्तीज भेटतायत. बाजूला कलिंगड बघा किती आहेत. आणि आता कडी कलिंगडचा जो सीझन आहे तो चालू होणार आहे आणि कलिंगड दिसल्यानंतर असं वाटतं हा बाबा आता उन्हाळा सुरू झालाय म्हणून. हे अचानक स्वतःहून फील व्हायला सुरू होतं. <laughs> चला या पुढं. अं, मी जसं पुढे पुढे चालले तशी गर्दी खूप वाढते आणि छान वाटते. अगदी घरापासून जवळ या सगळ्या गोष्टी आहेत. आणि माझा आरविश झोपला नाही तर इतक्या वेळात त्याच्या अजून चार पाच गोष्टी तरी खरेदी करून झाल्या असता. तुम्हाला माहिती आहे पहिले त्याला बलून आवडतो खूप जास्त, तर दोन तीन तरी झाले असते, पण तो झोपलाय आता. आणि पुढे जसं जसं जातं तसं गर्दी वाढते खूप जास्त. चला आता मेन दर्शनाला जाऊया आपण. मेन सर्कल आहे हा आणि मेन सर्कलमध्ये खूप जास्त गर्दी आहे. आम्ही पोचलो आहोत अ, देवळामध्ये आणि पायऱ्या चढतो आहोत आता. आणि बघू, अ, ताट घेते एक प्लेट जे असतं त्याच्यामध्ये अ, फुलं, नारळ या गोष्टी सगळ्या असतात, तर अ, त्या पण घेते, दाखवते तुम्हाला. चला, माझं घेऊन झालं आहे. अ, ताट अ, बोलतात ते किंवा बर्डी बोलू शकता तुम्ही. यामध्ये एक नारळ आहे, बेलाची पानं आहेत, दूध आहे, अगरबत्ती आहे, फुलं आहे आणि हार पण आहे का? हार नाहीये, फुलं आहेत फक्त, दुर्वा आहेत. अ, सांगतायत त्या ताई मला काय काय आहे म्हणून त्याच्यामध्ये. तर चला मग दर्शनासाठी निघूया आता. ठीक आहे, एकदा मला हे. अरे बापरे, <laughs> हाय करा, हाय करा, जोडी आहे. अरे वा, छान छान, सुंदर आहेत दादा. सिद्धू सिद्धू सिद्धू, ओके. आणि इकडे आहेत तर ताई, ज्यांच्याकडनं मी आता जस्ट फुल आणि हार घेतला आहे. तर मग अ, चला पुढे जाऊन भेटूया. Bye bye.
आता आम्ही आहोत अय्यप्पा मंदिरमध्ये आणि इथे वरती इथे अय्यप्पा मंदिर आहे, अ, अजून इथे शिवलिंग पण आहे आणि अ, अजून वरती एक मंदिर आहे महादेवाचं. आम्हाला तिकडे जायचंय. थोडं वरती आहे, थोडं चढावं लागतंय आणि आरविशला घेऊन चढावं लागतंय खरं तर. अ, विशाल पण आहेत सोबत, विशालने आरविशला घेतलेलं आहे. तर मग चला पुढे जाऊया आता. आणि आपण या मंदिरात पण जाणार आहोत, पण वरती दर्शन घेऊन येतो पहिले आणि नंतर या मंदिरात जातो. चला मग. तुम्ही नाव बघू शकता मंदिराचं, श्री सं स्वयंभू ना, श्री स्वयंभू अमरनाथ मंदिर, श्रीनगर टेकडी, वागळे इस्टेट आपले सहर्ष स्वागत करीत आहे. पण खरंच टेकडी खूप मोठी आहे, चढताना थोडा त्रास दम लागतोय. काय विशाल, काय परिस्थिती, दम लागतोय?
खूप छान. दम लागणारच थोडंसं, कारण की आरविश आहे माझ्यासोबत आणि एवढं वरती चढणं म्हणजे थोडंसं थकवा येणारच.
हा, काय थकवा वाटतोय. ठीक आहे, वरती भरपूर लाईट केली, इथे अंधार आहे थोडासा, पण वरती भरपूर लाइटिंग केलेली असते. चला बघू शकता वरती लाइटिंग, पताके लावलेले आहेत. फायनली आम्ही आलो आहोत मंदिरामध्ये आणि वरती टेकडीवरती आहे. चढायला थोडा दम लागत होता आणि असं वाटत होतं अरे बापरे किती उंच आहे, किती उंच आहे. पण आलो आम्ही पटकन चढून आणि थोडं थकल्यासारखं होत होतं कारण आरविश पण सोबत आहे आणि विशालने आरविशला उचलून घेतलं होतं. त्यामुळे आता हे मंदिर जर म्हणाल तर स्वयंभू अमरनाथ मंदिर, श्रीनगर टेकडी असं मंदिराचं नाव आहे. आणि अय्यप्पा मंदिरापासून तुम्हाला थोडं वरती यावं लागतं या मंदिरासाठी. टेकडीवरती आहे म्हणून पटकन म्हणजे पहिले आपण अय्यप्पा मंदिराचं दर्शन घेतो, पण इकडे यायचं जर माहिती नसेल तर अगदी तिथूनच साय म्हणजे अय्यप्पा मंदिराच्या बाजूनेच रस्ता आहे वरती येण्यासाठी. तर चला दर्शन घेऊया आपण.
आमचं जस्ट दर्शन झालेलं आहे आणि खरंच दर्शन खूप छान झालं. आणि तुम्ही मंदिराच्या बाजूचा जो परिसर बघाल तो पूर्ण निसर्गमय आहे. विविध प्रकारची झाडं लावलेली आहेत आणि खूप छान मेंटेन केलेलं आहे. खूप सुंदर वाटतंय खरंच.
आर्विश,
आणि बघते जर मला तुम्हाला दाखवता आलं तर नक्की दाखवण्याचा प्रयत्न करेल की किती निसर्ग रम्य वातावरण आहे, आजूबाजूचा परिसर किती सुंदर आहे ते. इकडे बघू शकता तुम्ही किती छान प्रकारे डेकोरेशन केलेलं आहे आणि इकडे सगळे भक्तगण जे आहेत ते सगळे बसलेले आहेत आणि खरंच खूप छान वातावरण वाटतंय, खूप मस्त वाटतंय इकडे. हर हर महादेव. हो हो. इकडे बघू शकता किती छान सजवलेलं आहे. ओम गण गणपती नमः. बॅक साईड आहे ही मंदिराची. इकडे बघू शकता तुम्ही ओम नमः शिवाय किती छान लिहिले आणि लाइटिंग वगैरे केलेली आहे. आणि मंदिराची ही बॅक साईड आहे खरं तर. चालू नाही केलं.
आम्ही साईडला बसून घेतलं आहे, दर्शन वगैरे झालं आणि साईडला थांबलो आहोत दोघं जण पण. कसं वाटलं तुम्हाला?
खूप छान वाटलं. पहिल्यांदा आलो मी इथे. हे मंदिर मला माहिती नव्हतं, कारण की मागच्या वर्षी त्याच्या आधी आलेलो म- महाशिवरात्रीला, पण
नाही, आम्ही खालीच दर्शन घेतलं होतं अय्यप्पा मंदिरमध्ये. पण लास्ट इयरला जेव्हा मी आले होते तर मला भाभी आहे, तिच्या मुली आहेत दोन, काजल, त्या इकडे घेऊन आल्या होत्या. आरविश, मी आणि त्या दोघी जणी आम्ही इकडे आलो होतो दर्शनासाठी. मग विशालला लास्ट इयरपासून सांगत होते, विशाल खूप छान मंदिर आहे, आपल्याला कधी ना कधी जायचं ते तिकडे. पण योग आजच लागला डायरेक्ट <laughs> महाशिवरात्री, म्हणजे एक वर्ष बरोबर पूर्ण झालं मला इकडे येऊन आज. आणि विशालला कसं वाटलं मंदिर?
मला खूप छान वाटलं, कारण की एवढं छान मंदिर वरती आहे ते माहिती नव्हतं, कारण की आम्ही इथं आलोच नव्हतो.
हो ना,
कारण की मी दोन वर्षाआधी आम्ही जे आपण आलेलो होतो, म्हणजे आरुषच्या नव्हता तेव्हा.
आरविश नव्हता तेव्हा, आमचं नवीनच लग्न वगैरे झालं होतं तेव्हा आम्ही दर्शनासाठी आलो होतो इकडे. आपण वरती नव्हतो आलो, खालीच मंदिर दर्शन घेतलं होतं.
हम्म, खाली दर्शन होतं तेव्हा. खूप छान वाटलं मंदिरात दर्शन घेऊन.
तर
तिथं खूप जण म्हणजे दर्शनाला आले आहेत, खूप छान वाटलं.
ॲक्च्युली मंदिराचं कसं हे वातावरण थोडं आहे ना वेगळं वाटतंय, सगळं झाडे लावलेली आहेत, त्याशिवाय मातीमध्ये काम आहे सगळं, तर ते बघून खरंच खूप छान वाटतंय, है ना?
तर इथं जवळचे जे राहतात श्रीनगरला त्यांना पण माहिती असेल हे मंदिर, ते पण आले असेल दर्शनाला.
हो हो नक्कीच,
तुम्हाला सर्वांना माहिती, खूप छान मंदिर आहे इथे.
हो ठीक आहे.
तर सर्वांना हर हर महादेव.
हर हर महादेव. ठीक आहे, चला आता डायरेक्ट घरी जाते किंवा मार्केट जत्रा आहे खाली, तर काही एन्जॉय करायला भेटतंय. आता आरविश उठलेला आहे, तर बघू काय खरेदी करतोय. जे काही असेल ते तुमच्यासोबत थोडा वेळ शेअर केलं जाईल, तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा.
आरवी हाय कर सर्वांना.
तुम्ही इकडे बघू शकता.
अ, मंडळी, दोन दिवसाच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की माझे मित्र होते अभय, विशाल, हे सगळे, यांनी मला हा रूम सुचवलेला होता. तर विशाल सोबत हे लोक असायचे ना, भाई के साथ तुम लोग रहते थे ना दादा, है ना?
हॅलो, Hi guys.
हाय हाय कर सबको. अ, तर विशाल सोबत हे लोक असायचे जास्त, रूमवरती असायचे. त्याच्यानंतर मग अ, जे काही कामं असायचे सगळे वाटून वाटून करून घ्यायचे ना. और बाकी ठीक आहे ना. तो मला जवळजवळ आला होता लास्ट, त्याच्यानंतर त्याची माझी भेटच नव्हती झाली. आज तो मला जत्रेमध्ये भेटला. ॲक्च्युली तो अ, कामावरून आलाय आणि लगेच मला भेटला. आणि आरविश त्याला बघून लाजतोय. त्याला म्हटलं मामा भेटलाय बोल जरा, तर त्याला बघून लाजतोय आरविश. तर मंडळी, मी जस्ट घरी आले आहे, चेंज वगैरे केलं, जरा वेळ बसले आणि किचनची थोडीफार कामं होती, तसं दूध गरम करायचं, या सगळ्या गोष्टी छोट्या मोठ्या गोष्टी आहेत अ, त्या केल्या. आणि या व्यतिरिक्त अ, तिकडे मार्केटमध्ये खूप जास्त गर्दी होती आणि एक ब्लाऊजवाला होतं. <laughs> ब्लाऊजवाला तो काय बोलतो ते मला समजत नव्हतं आणि मी काय बोलते ते त्याला समजत नव्हतं, असं चाललं होतं. आणि मग आणि अजून बोलाल तर अरविश चार्जर नको घेऊ. आणि उद्या उपवास सुटतील. अ, आम्ही बाहेरच थोडंसं फराळाचं खाऊन घेतलं, म्हणजे जसं केळी झालं, ज्यूस, या सगळ्या गोष्टी होत्या, त्या आम्ही बाहेरच खाऊन आलो. अ, उपवासाची खिचडी घेतली होती, ती पण खाल्ली. आणि आता खरंच असं थोडंसं थकल्यासारखं होतं आहे. कसं आज आजचा व्हिडिओ म्हणाल तर तुम्हाला मी मंदिर दाखवलं आमच्या इथले, जे टेकडीवरचे मंदिर आहे ते, आणि आयप्पाचं मंदिर आहे, पण तिकडे शूट अलाउड नाही आहे अजिबातच, त्यामुळे मग शूट करता नाही आलं काहीच तिथे. आणि जत्रा दाखवली खरं तर. तर तुम्हाला हे सगळं कसं वाटलं मला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि मी आज साडी नेसलेली होती, ती साडी कशी वाटली हे पण मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ इकडेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. बाय.